Zee मराठीवरची मालिका शिवा आणि lakhat ek aamcha dada या मालिकांचा महासंगम होणार आहे. सूर्यादादाची लाडकी बहीण तेजश्री लवकरच लग्नाच्या बेडीत बांधली जाणार आहे आणि घरात उत्साहाचा माहोल आहे. पण दादावर तेजूच्या लग्नाच्या पैशाची जुळवाजुळव करण्याची जबाबदारी आहे. तेजूच्या लग्नाची पत्रिका छापलेली आहे आणि पहिली पत्रिका देवाला अर्पण करण्यासाठी म्हणून सूर्या तुळजाला घेऊन मंदिरात पोहोचला आहे. इकडे शिवा तिच्या आजीच्या जमिनीचे काम करण्यासाठी तिच्या आजीला घेऊन गावी आली आहे. तिच्यासोबत आशू, दिव्या आणि मांजा आहेत. तर दुसरीकडे जगदीश शत्रूकडे येऊन आजीच्या जमिनीची डील करून पैसे घेऊन निघून जातो. सूर्या आणि तुळजा मंदिरात असताना काही गुंड तुळजाची छेड काढतात. सूर्या मंदिरातून बाहेर निघाल्यावर तुळजाला एका ठिकाणी थांबवून मंदिराजवळ येऊन गुंडांना धडा शिकवतो. पण त्यावेळी नेमके गुंडे पळून जातात आणि सूर्याही त्यांच्या मागे जातो. एका ठिकाणावर येऊन हेच गुंड सूर्यावर पुन्हा हल्ला करतात. सूर्याच्या शोधात तुळजा देखील तिकडे येते. त्या क्षणी एक जण तुळजावर हल्ला करतो आणि तिला ब्रिजवरून खाली टाकण्याचा प्रयत्न करतो. इकडे शिवा चहा प्यायला थांबली असताना ती हे सर्व पाहते आणि जराही जीवाची पर्वा न करता ती तुळजाला वाचवते. सूर्या सगळ्यांना घेऊन त्याच्या घरी येतो. त्यामुळे सूर्याच्या घरी सर्वांचे जंगी स्वागत होते. दुसरीकडे शिवा तलाठी कार्यालयात जाताच तिला कळतं की आजीची जमीन कोणीतरी जालिंदर नावाच्या व्यक्तीने बळकावली आहे. दुसऱ्या दिवशी तेजश्रीच्या लग्नासाठी सवाष्ण पूजनाचा कार्यक्रम असल्याने जालिंदरकडे शिवाची आजी आहे. जालिंदर आपली स्वतःची जमीन मागण्यासाठी आलेल्या बाई आजीचा भरपूर अपमान करतो. ही गोष्ट जेव्हा शिवाला कळते ती तडक जालिंदरला धडा शिकवायला निघते. इकडे जालिंदर एक खेळी खेळतो. शिवाला टक्कर द्यायला तो सूर्यादादाला बोलवतो. आता शिवा म्हणजे अभिनेत्री पूर्वा कौशिक हिने आपला अनुभव व्यक्त करताना सांगितलं, हा महासंगम खूपच धमाकेदार असणार आहे. दादा आणि शिवा लहानपणीचे मित्र आहेत हा विचारच भन्नाट आहे. ज्या प्रकारे हा महासंगम शूट होत आहे ते जेव्हा प्रेक्षक बघतील त्यांनाही हेच वाटेल. मी आणि नितीश चव्हाण पहिल्यांदाच काम करत आहोत. तो साताऱ्याचा आणि मी मुंबईची. जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा मला सर्वात जास्त जी गोष्ट आवडली किंवा मी आकर्षित झाले ती म्हणजे साताऱ्याचा लेहेजा, जो नितीश आणि सूर्यादादामध्ये आहे. दोन मालिकांचे कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा शेड्यूल हेक्टिक असणारच. आम्ही चर्चा केली ॲक्शन सीन कसे करायचे आणि ते शूट करतानाही मला खूप कमाल वाटलं. मी खरंच पहिल्यांदा आयुष्यात हे पाहिलं आणि केलं आहे. मला अपेक्षा आहे की प्रेक्षकांनाही तितकीच मजा येईल. आता काय आहे जालिंदरचा मोठा प्लॅन? तेजूच्या लग्न तयारीत आलेली शिवा आता काय सरप्राईज घेऊन आली आहे हे सर्व पाहणं महत्वाचं असणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.